नमस्कार, डी पी चौधरी प्रस्तुत आपली शाळा अपना school या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत.
नवीन शैक्षणिक व सामाजिक व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
अशी बातमी आपण या ठिकाणी दिली आणि आपला अमूल्य वेळ देऊन आम्हाला मार्गदर्शन केलं. यातून स्वरूप निलेश भंडारी, आर्यन राजेंद्र बोंद्रे, शिवश्री राजेंद्र लांडगे, दुर्वा यांचा यथोचित असा सन्मान या ठिकाणी केला जातोय. काही मुलांची नियुक्ती, उदाहरणार्थ या मुलांची निवड नवोदयमध्ये झाल्यामुळं त्याचे पालक या ठिकाणी हा सन्मान स्वीकारतायत. उकांबे शाळेचे हे पाचवीचे सगळे विद्यार्थी आहेत, त्यांचे मार्गदर्शक शिक्षक आहेत. पुढील विद्यार्थ्यांनी यायचे आर्यन राजेंद्र बोंद्रे, यानंतर शिवश्रीने पुढे राहायचे दुर्वा नाना शेलवले. उकांबे शाळेचे सगळे विद्यार्थी आहेत. शेलवली शाळेचे विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यानंतर शेलवली शाळेच्या इयत्ता आठवीमध्ये प्रथम, द्वितीय मुलांनी सुद्धा पुढे यायचे. गेलाय त्यांनी लगेच नाव घेतल्याबरोबर तात्काळ उभं राहायचे. त्यांचे पालक असतील त्यांनी पण पटकन स्टेजवर यायचे. शेलवली शाळा इयत्ता पाचवीच्या सगळ्या विद्यार्थ्यांनी जे गुणवत्ता आणि जिग्नेश किशोर बांगर इयत्ता पाचवीच्या शिष्यवृत्तीधारक ठरलेल्या या सगळ्या विद्यार्थी या सगळ्या विद्यार्थ्यांचा सन्मान करूया, हरकत हरकत नाही. या विद्यार्थ्यांचा सन्मान व्यासपीठाकडून होतोय. जोरदार टाळ्यांचा गजर आपण या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी करूया.
प्रशांत पेंदे, पार्थ प्रशांत पेंदे या विद्यार्थी. अंबर्जे अंबर्जे शाळेचे विद्यार्थी आले? अंबर्जे शाळेचे विद्यार्थी आलेले आहेत का? चरीव शाळा, जिल्हा परिषद शाळा चरीव, चरीव शाळेचे सगळे विद्यार्थी व्यासपीठाशी संपर्क साधा पटकन. चरीव. सूरज केशव पानसरे, किशोर विठ्ठल हजारे, धीरज जयवंत सासे, वेदांत शरद शिंदे, समीर दीपक उमवले. ज्या क्रमाने मी नावं घेतो त्याच क्रमाने या. मानस तानाजी पानसरे आणि प्रणित संतोष पानसरे. आणि डावे करून आपण जावं. पुढील शाळेने सुद्धा तयार राहायचंय. जिल्हा परिषद शाळा नारायणगाव. अभिनंदन मी गुणवंत विद्यार्थ्यांचं करतोय आणि मान्यवरांचे आदिवासी उन्नती मंडळाच्या मुंबईवरून खास करून आलेल्या या प्रतिनिधी आणि त्यांच्या शुभहस्ते हा सन्मान या ठिकाणी होतोय. गुणवंत विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांना माझी विनंती आहे, आपण स्टेजच्या उजवी आमंत्रित करतोय. पुढील शाळा आहे जिल्हा परिषद शाळा मुसई. मुसई शाळेच्या मुलांनी एका शाळेचे जेवढे शिक्षक किंवा विद्यार्थी आले असतील ते शिक्षक आहेत, आहेत ना, वरती करा त्यांचे मार्गदर्शक शिक्षक या ठिकाणी आहेत. यानंतर मुसई शाळेला मुसई शाळेचे विद्यार्थी वसंत वरकुटे आणि पियुष नितीन वरकुटे या चारही मुलांचा सन्मान या ठिकाणी होतोय. या विद्यार्थ्यांचा सन्मान दक्षाबेन शेख आणि दामिनीबेन शहा यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी केला जातोय. गुणवंत विद्यार्थ्यांचे खूप खूप धन्यवाद आणि मान्यवरांचे मी आभार व्यक्त करतो.